निरोगमय जावो आणि आपल्या सर्व क्रिकेट रसिकांना क्रीडामय जावो अशीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आज रोहा ग्रामीण असोसिएशनच्या वतीने हे सामने भरवण्यात आले. गेले 7 दिवस मला वाटतं क्रिकेटचा महासप्ताहच छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या क्रीडांगणावर सुरू आहे. अनेक वेगवेगळ्या असोसिएशनचे सामने या ठिकाणी झाले. धावीर असोसिएशन असेल, मध्यंतरी मैत्री ग्रुप असेल, काल रवी चाळकेचा सुद्धा त्या ठिकाणी सामने झाले. पण गेले 8 दिवसामध्ये जवळपास चौथ्यांदा मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली आणि त्यानिमित्ताने तालुक्याभरातील खेळाडूंना आपला जे काही खेळ दाखवत आहेत ते सुद्धा पाहण्याची संधी मिळाली. आत्ता मिड विकेटला कव्हर्समध्ये या ठिकाणी एक झेल सुटली. 3 अटेम्प्ट केले, चौथ्या अटेम्प्टला तरी घेल असं वाटलं होतं, पण कधी कधी अति आत्मविश्वास किती घातक होऊ शकतो हे आपण पाहतो. मित्रांनो, हे मैदान छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण त्याचं नाव दिलेलं आहे. त्याचं महात्म्य टिकवण्याचं काम आपण सर्वांनीच करावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. रोहा क्रिकेट ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या अंतःकरणापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की 24 संघांना एकत्रितरित्या आपण सुंदर या ठिकाणी झेल घेतलेला आहे पॉईंटमध्ये. असोसिएशनचे मी अभिनंदन करतो की आपण चांगल्या प्रकारे आयोजित केलं. तर मला वाटतं पहिल्यांदाच रात्रीचे सामने आपण केले असतील. मला वाटतं याआधी म्हाडाच्या ग्राउंडवर आपण केलेले होते, त्यावेळेससुद्धा मला काही प्रमाणात हातभार लावता आला, यावेळेससुद्धा हातभार लावता आला हे मी माझं भाग्य समजतो. मात्र पुढच्या कालखंडामध्ये या ठिकाणी निधी दिल्यानंतर गेले म्हणजे अजून काम सुरू झालं आहे, पूर्णसुद्धा झालेलं नाही, पण तरीसुद्धा गेले महिनाभर या ठिकाणी सामने सुरू असलेले पाहायला मिळतात. काही ठिकाणी वृत्तपत्रांमध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे ह्या ठिकाणी लिहिलेलं पाहायला मिळालं. पण एका गोष्टीचा आनंद आहे, कारण टीका ही चांगल्या गोष्टीची होतच असते, पण एका गोष्टीचा आनंद आहे की माझ्या रोह्या तालुक्यातील सर्व खेळाडूंना एक आपला हक्काचं असलेलं मैदान गेले अनेक वर्षाची असलेली त्यांची प्रतीक्षा ही त्या ठिकाणी संपवण्यामध्ये काही अंशी मला यश आलं. आज जसं प्रकाश ज्योतामध्ये हे सामने होत आहेत, तसं पुढच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस पुढच्या वर्षी आपण सामने घेऊ त्यावेळेस हे टॉवर उभे आहेत, हे आता टेम्पररी आपण टॉवर उभे केलेले आहेत, मात्र पुढच्या वर्षी परमनंट आपले जसं वानखडेच्या स्टेडियमवर असेल किंवा देशातील सर्वच स्टेडियमवर जसं अद्ययावत अशी लाईटची व्यवस्था, फ्लड लाईटची व्यवस्था केलेली असते, तशीच आपल्या इथे सुद्धा पुढच्या वर्षीपर्यंत झालेली असेल एवढाच देतो. पण हे बोलत असताना इथल्या आजूबाजूचे जे काही बिल्डिंगवाले आहेत, रहिवासी आहेत, ते कळत नकळत अनिकेत तटकरेला शिव्या देत असतील. दररोजची रात्र आमची 15 दिवस अनिकेतनी खराब केली संकेत. पण ह्या बाबतीत सुद्धा आपल्या सर्व असोसिएशनला एकदा घेऊन बसायला पाहिजे, कारण आपल्यामुळे आपल्या परिसरातील कुठल्याही नागरिकाला कोणालाच त्याचा त्रास होता कामा नये याची खबरदारी आपण देशाचे जबाबदार नागरिक म्हणून आपण सर्वांनीच घेतलं पाहिजे. काल परवा मी सगळ्याच असोसिएशनच्या सहकार्याने सुद्धा सांगितलं, कारण रात्री पहाटेपर्यंत हे सामने चालू असतात. नोकर वर्गामध्ये काम करणारे आपली सर्व मंडळी असतात, शाळकरी मुलं असतात, लहान लहान मुलंसुद्धा या ठिकाणी बाल्यावस्थेमधले असतात, त्याच्यामुळे त्यांनासुद्धा कुठलाही त्रास होणार नाही याची खबरदारी. आता हे सुरुवात आहे त्याच्यामुळे ठीक आहे, पण पुढच्या कालखंडामध्ये सगळ्यांनाच बरोबर असोसिएशनवाल्यांना विश्वासात घेऊन या संदर्भात सुद्धा काही ना काहीतरी नियमावली ही आपल्याला करावीच त्या ठिकाणी लागणार आहे. त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य मला लाभेल अशा पद्धतीचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेणार नाही, मात्र या स्पर्धेला शुभेच्छा देत असताना, सदिच्छा देत असताना असेच चांगले चांगले उपक्रम आपल्या ह्या ग्रामीण असोसिएशनच्या माध्यमातून होत राहो असेच तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च आयोजकांचे सर्वांचेच मी आभार व्यक्त करतो. खरं तर काल राजूचा मला फोन आला होता की भाई आपल्याला एक प्रदर्शन सामना घ्यायचा आहे आणि तुम्हाला सुद्धा खेळायचं आहे, पण सध्या निवडणुकीचं वातावरण आहे त्याच्यामुळे दररोज रात्री यायला उशीर होतोय. कालसुद्धा मला घरी पोचायला 1 वाजला, खरं काल यायचं होतं पण शक्य झालं नाही. आज जाता जाता का होईना आज इथे येता आलं. पुढे निश्चितच तुम्ही संधी दिलीत तर निवडणूक झाल्यानंतर, आता निवडणुकीच्या मैदानामध्ये आपण सर्वजण आहोत, ते मैदान गाजवल्यानंतर पुनश्च आपण ह्या मैदानामध्ये खेळण्याची संधी सर्वजण द्याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट.
धन्यवाद भाई, एक मुलाचं मार्गदर्शन आमच्या सर्व युवा खेळाडूंनी दिलं त्याबद्दल पुनश्च आपलं रोहा ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं खूप सारे आभार. चला या मुख्यमंचकावरती आपण यथोचित मान सन्मान करूयात. विधान परिषद आमदार दमदार आमदार अनिकेत भाई तटकरे यांचं या मुख्य मंचकावरती आपण यथोचित मान सन्मान करतोय. मायची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक, पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची एक गोड भेट देऊन आपण यथोचित मान सन्मान या मुख्य मंचकावरती करतोय. रोहा ग्रामीण क्रिकेट असोसिएशन आयोजित भव्य दिव्य टेनिस बॉल क्रिकेटची स्पर्धा आणि त्या स्पर्धेमध्ये दमदार आमदार अनिकेत भाई तटकरे यांचं शुभ आगमन झालं आणि तदनंतर मायची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक.